आपले सर्वांचे यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, तर ताईंनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमचं जे लाडकी बहीण योजना आहे, लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट बघणार आहोत. तर बघा, निकषांमध्ये कोणतेही बदल होणार नाहीत अशी चर्चा होत आहे. त्यामुळे तब्बल चाळीस लाख ज्या महिला आहेत त्या बाहेर जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ठीक आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. तर लाडक्या बहिणींना मोठी खुशखबर आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी गिफ्ट भेटणार आहे. लाडक्या बहिणींना बघा एकवीसशे रुपये लवकरच खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, आता तुम्ही भाजपचे नेते आमदार सुधीर मुनगंटीवार म्हणाले, मी अजितदादांशी चर्चा केली आहे, त्यामुळे पुढील दोन ते तीन दिवसात महिलांना हप्ता देऊ असे ते म्हणाले आहेत. बघा, ते या सर्व कामात व्यस्त असल्याने महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना मी आश्वासित करू इच्छितो की त्यांना पैसे पोहोचतील. बघा, म्हणजे त्यांना लवकरच पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. अजितदादा पवारांनी चर्चा केल्यानंतर ही पुढील चर्चा आपल्याला पाहायला मिळालेली आहे. बघा, आश्वासन दिलेले आहे की लवकरच तुम्हाला पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. तसेच ताईंनो, पुढे बघू शकता तुम्ही की लाडक्या बहिणींचा या सर्व या वर्षाचा शेवट गोड होईल आणि देखील मुनगंटीवार यांनी केलेला आहे. दरम्यान लाडक्या बहिणींच्या योजनांमध्ये निकषांमध्ये बदल होणार असल्याची चर्चा होत आहे. या बदलांमुळे चाळीस लाखांपेक्षा अधिक महिलांना फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बघा, चाळीस लाख महिला ज्या आहेत तर त्यांना लाभ मिळणार नाही अशी शक्यता वर्तवली जात आहे. तर आताची मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि निकषांमध्ये नियमांमध्ये कोणत्याही प्रकारे बदल झाल्यात करण्यात आलेले नाही असे आमदार यांनी सांगितलेले आहेत. तसेच लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. बघू शकता, या निकषांच्या बदलांमुळे तब्बल चाळीस लाखांपेक्षा अधिक महिलांना फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. परंतु आधी तटकरे मॅडम जे आहेत तर त्यांनी स्पष्ट केलेले आहे, आम्ही कोणत्याही प्रकारे नियमांमध्ये बदल. तसेच सोशल मीडियावर दावा केला जात होता की अडीच लाख अडीच लाखांपेक्षा जास्त जे उत्पन्न आहेत, तसेच ज्यांच्या घरी चारचाकी वाहन आहेत तर अशांना हा योजनेचा लाभ मिळणार नाही, अशा प्रकारे योजनेचा लाभ. त्यामुळे माहीत नसलेल्या अर्जांची शाईत पडताळणी करून नवीन निकष लावून सगळ्यात वगळण्यात येणार आहे. तसेच यामध्ये तथ्य नसलेले माहिती बालविकास विभागाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. बघा, जे माहिती तथ्य आहे, जे सत्य आहे ते स्पष्ट करण्यात आलेले आहे. लाडक्या बहिणींची चर्चा या वर्षाच्या शेवट गोड होईल असे देखील सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलेले आहे. दरम्यान लाडक्या बहिणींना योजनेच्या निकषांमध्ये बदल होणार असल्याची चर्चा होत होती. बदलांमुळे तब्बल चाळीस लाखांपेक्षा अधिक महिलांना फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बघा, तसेच अशा ज्या महिला आहेत तर सर्वांसाठी मोठी बातमी आहे, गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठं जे गिफ्ट आहे तुम्हाला ते मिळणार आहे आणि आताची मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळत आहे. त्यामुळे सर्व ताईंनी व्हिडिओ पूर्ण बघत चला.
आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. लाडक्या बहिणींसाठी अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात, त्यामुळे ताईंनो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. तर लाडक्या बहिणींसाठी मोठं गिफ्ट मिळणार आहे, एकवीसशे रुपये तुम्हाला लवकरच खात्यामध्ये जमा होणार आहे. तर ही आताची मोठी अपडेट पाहायला मिळालेली आहे आणि अजितदादा पवारांनी चर्चा करून तुम्हाला ही माहिती दिलेली आहे. लवकरच खात्यामध्ये लाडक्या बहिणीची जी दिवाळी ती गोड होणार आहे, अशा अपडेट पण आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आणि आताची मोठी अपडेट वर्तवली जात आहे की लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर ताईंनो बघा, आपल्या चॅनलवर तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे सर्व ताईंनी व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. तर लाडक्या बहिणींसाठी दिवाळी गोड होणार आहे बघा, म्हणजे दिवाळी गोड झालीच तुमची, परंतु आता तुम्हाला अजून तुम्हाला डिसेंबरमध्ये त्यांनी सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा लागली होती. डिसेंबरमध्ये तुमचा सहावा हप्ता जो आहे तो एकवीसशे रुपये जमा होणार आहे आणि लवकरच बाकीचे जिल्हे आहेत, ठाणे वगैरे बाकी जिल्ह्यांमध्ये जे आहेत ते पैसे जमा झालेले आहेत. ठाणे वगैरे, सिंधुदुर्ग असे काही जिल्हे आहेत, परभणी काही ठिकाणी म्हणजे जमा झालेले आहेत. बाकीचे जिल्हे आहेत तर बाकी जिल्ह्यांमध्ये अजून पैसे येण्याचे बाकी आहेत आणि लवकरच तुमच्या खात्यामध्ये पैसे टप्प्याटप्प्यानुसार जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे आताची मोठी बातमी तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे आणि आता सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण कोणाला साडेसात हजार आले, कोणाला साडेचार हजार आलेले होते, तर कोणाला आता डायरेक्ट नऊ हजार सहाशे मिळतील. म्हणजे ज्यांना एक रुपया पण मिळालेला नाही तर अशा बहिणींना डायरेक्ट नऊ हजार सहाशे रुपये तुम्हाला खात्यामध्ये हे जमा होणार आहेत. तर ही मोठी बातमी तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. तर लाडक्या बहिणींसाठी आपल्या चॅनलवर तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असते, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे या व्हिडिओला एक लाईक आणि एक शेअर करा. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.